श्री गणेशाय नमः. संकष्टी चतुर्थीला मुलांसाठी व घरासाठी करा हा उपाय. उद्या 28 फेब्रुवारीला संकष्टी चतुर्थी आहे. उद्या सकाळी तुम्ही लवकर उठून आंघोळ करून लाल किंवा पिवळी वस्त्र परिधान करा. गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करा व वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचा जप करा व दिवसाची सुरुवात करा. मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी आईने हा उपाय उद्या करा. मुलांच्या हातामध्ये 21 दुर्वा देऊन मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला लावा व गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्या दुर्वांमधील 2 दुर्वा तुमच्या तिजोरीत, 2 दुर्वा मुलांच्या बागेमध्ये ठेवून द्या. मुलांना रोज अथर्वशीर्ष पठण करायला सांगा. यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढते व अभ्यासातही लक्ष लागते. तसेच तुम्हाला जमत असेल तर उद्या तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक नक्की घाला. गूळ, खोबरे याचा नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर 21 मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता. सायंकाळच्या वेळी 5 लवंगा व 2 ते 4 कापराच्या वड्या घेऊन ते तुमच्या देवघरासमोर बसून, गणपती बाप्पांसमोर बसून जाळा व सर्व घरभर ते फिरवा. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. तसेच उपवास सोडण्याअगोदर गणपती बाप्पांची आरती करा. गणपती बाप्पांना ओवाळा, नंतर चंद्राला ओवाळा आणि नंतरच उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.